राम राम मंडळी. स्वतःने स्वतःसाठी स्वतःहून करायचा स्वअभ्यास म्हणजे घरचा अभ्यास. आजच्या भागामध्ये सुद्धा माझे सगळे पालक, शिक्षक आणि विद्यार्थी मित्रमंडळींचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या भागामध्ये आपण स्वरमालेची ओळख करून घेणार आहोत. संगीतातली स्वरमाला नाही, भाषेतली स्वरमाला. कुठली? चला पाहूया. तुम्ही मुळाक्षरं किंवा व्यंजनं शिकायला सुरुवात केली असेल किंवा करणार असाल तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की मुळाक्षरं किंवा व्यंजनांना स्वरांची जोड दिल्याशिवाय शब्द तयार होऊच शकत नाहीत. त्यामुळे स्वराक्षरं किंवा स्वरमाला शिकणं महत्त्वाचं आहे. मराठी भाषेमध्ये एकूण 12 स्वर आहेत. त्यासाठी 12 अक्षरं म्हणजेच आखरं म्हणजेच आखडं वापरली जातात, म्हणून त्याला म्हणतात किंवा त्याला म्हणायचे 12 खडी. पण मराठी भाषेमध्ये इंग्रजी शब्दांचा वापर इतका मोठ्या प्रमाणात व्हायला लागला, इतकी रेलचेल झाली की त्यामुळे 2 स्वरांची वृद्धी करावी लागली आणि म्हणून ती झाली 14 खडी. चला बघूयात मराठी स्वरमालेमध्ये कुठकुठले स्वर आहेत ते. अ, आ, ऱ्हस्व ई, दीर्घ ई, ऱ्हस्व उ, दीर्घ ऊ, ए, ऐ, ओ, औ, ॲ, ऑ, अम, आहा. पुन्हा एकदा. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, ॲ, ऑ, अम, आहा. परत एकदा. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, ॲ, ऑ, अम, आहा. या वेगवेगळ्या स्वरांचे आपण कुठकुठले उच्चार नेहमी वापरतो, चला पाहूयात. अ 11, आ आई, ई म्हणजेच ऱ्हस्व ई, इस्त्री, ई म्हणजेच दीर्घ ई, ईश किंवा ईश्वर, उ म्हणजेच ऱ्हस्व उ, उडी, ऊ म्हणजेच दीर्घ ऊ, ऊस, ए एक, ऐ ऐना म्हणजेच आरसा, ओ ओठ, औ औषध, ॲ ॲस्टर. ॲस्टरचं फूल पाहिलंय ना सगळ्यांनी? ऑ ऑक्टोपस, 8 पायांचा ऑक्टोपस. अम, हा अम आहे ना, हा फार मजेशीर आहे बरं का. याचे 4-4 5-5 उच्चार होतात. कशामुळे ते मी पुन्हा कधीतरी नक्की सांगेन, पण आता मात्र तुम्ही नीट ऐका आणि नीट बघा पण.
अंग, अंबा, अंधार, अंड, अंश. आहा, स्वरमाला संपली पहा. तुम्हाला लक्षात आलं? त्या स्वरांना ऐकून जे जे शब्द आपण नेहमी वापरतो ते मी तुम्हाला सांगितले, तसेच शब्द तुम्हालाही सांगायचे. आपण पुढच्या भागांमध्ये या मुळाक्षरांना आणि व्यंजनांना हे स्वर जोडणार आहोत आणि त्यापासून उच्चार कसे तयार होतात ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्या उच्चारांना ऐकून त्यापासून होणारे शब्द मात्र तुम्ही मला सांगायचेत. आपल्या टिप्पणी पटलावरती लिहायचेत किंवा तुमच्यासोबत तुमचे आई वडील असतील, शिक्षक असतील, पालक असतील किंवा मित्रमैत्रिणी असतील त्यांना तुम्ही सांगायचे. चला भेटूयात पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.